नमस्कार, आज आपण चंपाषष्ठी विशेष रेसिपी पाहणार आहोत वांग्याचे भरीत. आणि हे वांग्याचे भरीत चवीला खूप छान लागते, एकदा नक्की बनवून बघा. आणि रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, मी इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतल्यात आणि दोन नवीन कांदे घेतलेत बारीक कट करून. इथे आपल्याला नवीनच कांदे घ्यायचे आहेत. कां आपण जे वांग्याचं भरीत बनवत आहोत त्यासाठी आपल्याला नवीनच कांदे पाहिजेत आणि ते बारीक कट करून घेतले. कांद्याची पात देखील आपण इथे बारीक कट करून घेतली आहे. इथे आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे, पाणी न घालता कोरडं फिरवायचं आहे. हे पहा, मी इथे हे मिक्सरला या पद्धतीने कोरडं फिरवून घेतलं आहे आणि आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे मी चार वांगी घेतली आहेत मीडियम साईजची आणि त्याची देठाकडची बाजू कट करून घेतली आहे अशा पद्धतीने. हे पहा, मी तुम्हाला इथे एक वांग कट करून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे देठ काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला वांगी भाजताना ती व्यवस्थित अशी भाजता येतील. आणि ही वांगी छान अशी धुवून घ्यायची आहे आणि वांगी धुतल्यानंतर या वांग्यांना तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने वांग्यांना तेल लावलं की त्याची टरफलं पटकन निघतात. गॅसवरती कढाई ठेवली आहे, कढाई छान गरम झाली आहे आणि वांग्याला तेल लावून त्यामध्ये ही वांगी भाजून घ्यायची आहेत आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने. आणि यावरती झाकण ठेवायचं आहे, गॅस मीडियम ठेवायचा आहे, मध्ये मध्ये पलटी करत राहायचं आहे, म्हणजे वांगी सर्व बाजूने छान अशी भाजली जातील. हे पहा, अशा पद्धतीने. आणि तुमच्याकडे जर कांदे भाजायची जाळी असेल तर त्यावरती देखील तुम्ही ही वांगी भाजू शकता. हे पहा, इथे आपली वांगी किती छान भाजली इथे, एकदम मस्त वांगी छान अशी भाजून झाली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि वांगी काढून घ्यायची आहेत. हे पहा, आणि इथे आपल्याला ही वांगी एका ताटामध्ये काढून घ्यायची आहेत. कढाईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, जिरे घालायचे आणि बारीक कट करून घेतलेले कांदे घालायचे. इथे आपल्याला नवीनच कांदा वापरायचा आहे. मी इथे पाथीला जे कांदे होते ते देखील यामध्ये कट करून घेतलेत आणि कांदा आपल्याला छान हलक्या गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे.
या चंपाषष्ठीला तुम्ही अशा पद्धतीने वांग्याचे भरीत बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे पहा, इथे आपला कांदा छान असा परतला. यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालणार आहोत आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मिक्सरला फिरवलेलं हिरवं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही घातलं तरीही चालेल. इथे मी यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे छोटा आणि हे छान असं परतवून घेतलं आहे. यात आपल्याला बारीक कट करून घेतलेली कांद्याची पात घालायची आहे आणि इथे आपल्याला ही कांद्याची पात छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. कमी गॅसवरती शिजवून घ्यायची आहे एक दोन तीन मिनिटासाठी. यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, इथे आपली वांगी छान शिजली आहेत. याची टरफलं काढून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता, तेल लावल्यामुळे वांग्याची टरफलं अगदी पटकन निघतात. हे पहा, इथे आपले वांग्याचे टरफलं काढून झाली आहेत आणि आपल्याला ही वांगी छान अशी मॅश करून घ्यायची आहे चमच्याने. इथे आपल्याला वांगी मॅश करताना आतमध्ये कीड नाही ना ते पाहून घ्यायचं आहे आणि छान कुस्करून बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही इथे हे वांगी हाताने देखील छान बारीक करून घेऊ शकता. हे पहा, इथे आपली वांगी छान अशी बारीक करून घेतली आहे. हे पहा, इथे आपली कांद्याची पात देखील छान अशी परतली गेली आहे. मी इथे मध्ये मध्ये हे मिक्स करून घेतलं होतं. हे पहा, एकदम मस्त. यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे मॅश करून घेतलेली वांगी होती ती देखील यामध्ये घालून घ्यायची आहेत आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर भरीत बनवलं तर ते चवीला अगदी खमंग होतं. इथे आपलं हे भरीत मिक्स करून झालं आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण कांद्याची पात परतताना देखील यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ व्यवस्थित बघून घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तयार आहे इथे आपलं मस्त असं चमचमीत खमंग असं वांग्याचं भरीत. तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि सोबतच आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.